पाण्याबाबत
पाण्यामधून जाताना खूप त्रास होतो, मोटरसायकलला पण आणि मोठ्या गाडीला पण, आणि आपल्या गाड्यांमुळे दुसऱ्या माणसांच्या अंगावरती पाणी उडतं, खूपच त्रास होतो.
हम्म हा, जेव्हा काम झालं होतं सिमेंटचं तेव्हा तुम्हाला कसं वाटलं होतं?
आम्हाला काय नव्हतं वाटलं, काम तिकडनं रस्ता दिला होता गावाने काढून, परंतु त्याची लेवल न काढल्यामुळं का काय ते ॲक्च्युली पाणी इथून निघतच नाही जाग्यावर. आज चार पाच दिवस झाले ते आहे तसंच आहे पावसाच्या याने ॲक्च्युली ते
हा ना, आता हे पाणी काढण्यासाठी काय करावं लागेल?
ते तात्काळ काहीतरी त्याच्यावरती निर्णय घेऊन लवकरात लवकर काढण्यात यावा आणि रस्ता व्यवस्थित करून द्यावा.
धन्यवाद. झिरो झिरो टक्के दर्जाचं काम झालेलं आहे.
हे पावसाने पार अवघड करून टाकले. काय रस्त्याचं काम झालं काय? व्यवस्थित काम नाही झालं. बोल ना. काय म्हणायचं? डबल सांगा.
अरे
चालू आहे म्हणा, जास्त पाऊस झाला तर बुडून मरण एखाद्या.
हा ना,
त्यांना ऐकायला काय एका मिनिटात सरळ करू आपण, तो काही विषय नाहीये. पण प्रश्न असा आहे का इथं दोन्ही बाजूनी बोललं जातं. मुद्दा पहिला तुम्ही समजून नाही घेतला. जर आम्ही त्यावेळेला काही गोष्टी सुचवल्या असत्या किंवा म्हणलो असतो असं करा तसं काम करू नका, तर त्यावेळेला आम्हाला आमच्यावर आरोप झाले असते, म्हटले असते का यांना विकास कामाला विरोध करायचा आहे. एकतर हे काम कोणाच्या फंडातून झालं, एकतर आम्ही वादग्रस्त आहे.
बरं मी काय म्हणतो, झाले ऐका ना, तो विषय नका काढू. कोणाला दोष द्यायचा नाही, दोष ना कोणाला, शरण आपण आपल्या नशिबाला. हे पाणी काढून शक्य शक्य आहे काढणं?
हे काय सर, इथं मला सांगायला लवण राहिलं ना सकल भाग्या.
आता काय करता येईल का काही?
अहो मुळातच ते ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीने काम केलंय.
आता मार्ग काय काढता येईल का?
याला रस्त्याला इथं हाईट देणं गरजेचं होतं. मुळात एवढं खाली खोदायची पण गरज नव्हती.
गरज नव्हती.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मी त्याच वेळेला सांगितलं होतं, तुम्ही किती वरती आणणार आहे. आता मला सांगा, पहिलं जे खोदलेलं त्याच्यापेक्षा जवळ जवळपास साडेतीन ते चार फूट खाली रस्ता आहे आणि जमिनीची लेवल उंच आहे, म्हणजे ते पाणी त्या सकल भागामध्ये येऊन थांबणार ना.
साडेतीन फूट खाली रस्ता गेले.
हम्म,
ही साधी अक्कल नसावा का?
का बरं असं वागतात ठेकेदार?
आता मला सांगा, बांधकाम विभागाचे इंजिनियर जे आहेत त्यांना ही गोष्ट कळायला पाहिजे होती, ठेकेदाराला कळाली पाहिजे होती, आणि जे कोण स्वतःला पुढारी म्हणून घेतात त्यांनाही अक्कल पाहिजे त्या गोष्टीची. बांधकाम त्याच्या उभे राव साहेबांना फोन करतो, थांब, हे कर हे कर तू
लावा ना लाईव्ह लाईव्ह.
स्पीकर ऑन करतो, थांब जरा, त्याला ते हे कर सोडून देतो. चालू होतं. गावातले जे काही पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांचे, त्यांना पण मी सांगितलं होतं, ग्रामपंचायतच्या लोकांना पण सांगितलं होतं, गावातल्या लोकांनी पण याच्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं होतं. पण आम्ही जर त्यावेळेला काही विरोध केला असता तर विकास कामात अडथळा आणला असा आमच्यावर आरोप झाला असता, म्हणून आम्ही ते बोलत होतो. पण मी जाणीव करून दिली होती सगळ्यांना का असं असं होणार आहे पावसाळ्यामध्ये, आणि तेच घडलंय.
यांना गावाचा विकास नाही करायचा, गाव पाण्याखाली घालायचे, गावाचं वाटोळं करायचं. त्यांना गावाचा विकास नाही, हा विकास असतो का? ही काय पद्धत आहे का?
बरं रस्त्याच्या
ते पिंपळगावमध्ये जे काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं, तुम्ही आता सध्याची परिस्थिती काय ते पाहिलं का येऊन रावसाहेब?
काल येऊन गेलो तिथं साडे.
अहो गावात विकास झालाय का गाव पाण्याखाली घालायचंय नेमकं काय मला कळना झालंय.
तर मला जागा द्या, जागा द्या, जागा द्या. मला लोक जागेला अडवतात, मी कसं काम करायचं?
नाही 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 अहो जागेचा विषय नाही हा. मला तुम्ही इथं या साहेब, तुम्ही इंजिनियर आहात.
झाला का साहेब?
अहो साहेब तुम्ही इंजिनियर आहात, अशा पद्धतीने काम होत असते का? इथं सगळं म्हणजे कामच कशा पद्धतीने, तिकडनं उंचावटा आहे, पुढून उंचावटा आहे, मध्ये सकल भाग आहे. मला काय म्हणायचंय, याची लेवल कशी असली पाहिजे रस्त्याची?
ते माझे सर मला त्याचं म्हणणं तिथं तुम्हाला म्हणजे डाऊट येतोय, आपण गटर काढल्यानंतर तिथे रस्त्यावर पाणी राहणार नाही.
हो अहो पण त्या मला सांगा ना, त्या मग कॉन्ट्रॅक्टरचं काम नाही का ते? इस्टिमेट मध्ये काय काय होतं मला सांगा.
विषय राहणार नाही.
अहो इस्टिमेट मध्ये काय काय होतं, मग गटर का नाही काढलं?
पाणी पाणी साचत काय? पहिली गोष्ट कुठंच पाणी साचत नाही.
हे बघा आता हे सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता साहेब. मग आता मला सांगा, मला एक सांगा, ही कारणं ही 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 कारणं सांगून ही कारणं सांगून आता गाव, अहो साहेब ही कारणं सांगून आता गावाचं वाटोळ करायचंय का?
तर मी आजही काय म्हणतो तुम्हाला, मला आजही जागा मिळाली बरोबर आहे, तरी मी उद्या सकाळी म्हटलं तरी गटर काढून
अहो मी काय म्हणतोय, हे बघा या सगळ्या गोष्टीचा विचार पहिला व्हायला पाहिजे होता. तुम्ही ग्रामपंचायत असेल, ग्रामस्थ असतील, सगळ्यांना विश्वासात घेऊन ते काम करायला पाहिजे होतं.
गावाला विश्वासातच जाऊन तुम्ही काम केलं, कॉपरेट करण्यापूर्वी
अहो मुळात मला एक सांगा ना, मुळात त्या ठेकेदाराने जे काम केलंय, तुम्ही या ना इथं. मी हे बघा काय होतं, फोनवर बोलण्यात अर्थ नाही, प्रत्यक्ष आम्हाला पण थोडंफार कळतंय ना, आम्हाला काहीच कळत नाही का त्याच्यातलं?
माझ्या सर
मला काय म्हणायचं, हे काम चुकीच्या पद्धतीने झालंय हे माझं म्हणणं आहे. गटर काढलं नाही ही गोष्ट वेगळी आहे, लोकांनी जागा दिली नाही गटरला, हा विषय वेगळा आहे.
रस्ता रस्ता
परंतु आज हे ज्या पद्धतीने काम झाले ते कामच चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे पूर्ण. हे बघा मी इथं बसणार आहे या रस्त्यात कपडे काढून, मग काय होतं हे बघा, हे चुकीचं आहे. हा तुम्ही या पहिले इथं आणि याच्यावर मार्ग निघाला पाहिजे. हा ओके ओके चला.
आता हा जो रस्ता तयार झालेला आहे, हा रस्ता तयार होताना पहिल्यांदा सहा महिने आम्ही धुळीचा आणि प्रचंड त्रासाचा सामना आम्ही केला आणि रस्ता तयार झाल्यानंतर सुद्धा आता ह्या रस्त्याला कुठलीही साईडची ड्रेनेज लाईन नाही आहे, त्या प- त्या- त्याच पद्धतीने रस्त्याला लेवल नाही आहे आणि लेवल नसल्यामुळं पूर्णपणे पाणी साचून राहते आणि पाणी साचल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस हे पाणी जात नाही आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतोय. आता माझ्यासारख्याचा या ठिकाणी घसरून अ, त्यावेळी टू व्हीलर स्लिप झाली आणि छोटासा अपघात झाला, तर हा त्रास भविष्यातही आणखी कुणाला तरी होईल, तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा ही विनंती. धन्यवाद. आता हा जो रस्ता तयार झालेला आहे, हा रस्ता तयार होताना पहिल्यांदा सहा महिने आम्ही धुळीचा आणि प्रचंड अ, त्रासाचा सामना आम्ही केला आणि रस्ता तयार झाल्यानंतर सुद्धा आता ह्या रस्त्याला कुठलीही साईडची ड्रेनेज लाईन नाही आहे, त्या प- त्या- त्याच पद्धतीने रस्त्याला लेवल नाही आहे आणि लेवल नसल्यामुळं पूर्णपणे पाणी साचून राहते आणि पाणी साचल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस हे पाणी जात नाही आणि त्याचा प्रचंड त्रास हा नागरिकांना सहन करावा लागतोय. आता माझ्यासारख्याचा या ठिकाणी घसरून अ, त्यावेळी टू व्हीलर स्लिप झाली आणि छोटासा अपघात झाला, तर हा त्रास भविष्यातही आणखी कुणाला तरी होईल, तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि याच्यावरती काहीतरी मार्ग काढावा ही विनंती. धन्यवाद.
हा ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.